Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
की माझे पती सध्या ए पी आय पोस्टवर आहेत, श्याम विनायक बुवा. त्यांची ड्युटी सोलापूर हेड ऑफिसला आहे. तर ते मला माझ्या मुलाला सांभाळत नाहीत, जबाबदारी झटकत आहेत. मुलाचं शिक्षण थांबलेलं आहे. माझे लग्न दोन हजार दहा साली झालेलं आहे. लग्न झाल्यानंतर दोन तीन महिने चांगले ठेवून घेतले. नंतर करणीधरणीच्या मानसिक त्रास, शारीरिक त्रास मला देऊ लागले. त्यांचे घरातले कुटुंबही त्या त्यांना सहकार्य करत होते. तर नंतर मला एक मुलगी झाल्यानंतर समजलं की त्यांचे पहिले लग्न झालेलं होतं. तरी पण मी जाऊ द्या म्हणून त्यांच्यासोबत चांगला संसार करत होते. असे होत असताना मला दोन, एक मुलगी शौर्या श्यामबुवा आहे, मुलगा प्रणव श्यामबुवा आहे. मुलीला त्याने त्यांच्याजवळ ठेवून घेतले व मला मुलाला घराबाहेर हाकलून मारहाण करून काढलेला आहे. मी खूप वेळा नांदण्याचा प्रयत्न केला. घरी गेले असता सासूबाईंनी दार लावून घेतले आणि तू तुझ्या नवऱ्याकडे जा, मी तुला ठेवून घेऊ शकत नाही. नवरा म्हणला, तू जर तिथं घरी दिसली तर तू जिवंत ठेवणार नाही, तुला खलास करीन, मी मोठ्या पोस्टवर आहे, सगळे अधिकारी माझ्या खिशात आहेत, तुला मी खलास करतो, तू इथून निघून जा. तरी असे कृत्य केल्यामुळे मला ते घराबाहेर काढले. मी दिवसभर घरी थांबले. परत घरी इकडं माझे माहेर बोसगा. सध्या मी माझ्या आईवडिलांच्या घरी राहत आहे. आईवडिलाची परिस्थिती एकदम नाजूक आहे, तरी ते कष्ट करून आमचे पालनपोषण करतेत. घरी आल्यानंतर मी माझे येथील चार लोकांना सांगितलं. त्याने त्याने पण खूप सांगण्याचा प्रयत्न केला की नांद ह्यानी ह्या मुलीला नांदून घ्या, असं तुम्ही करू नका, मोठी पोस्टवर तुम्ही आहात, तुम्ही अधिकारी आहात, असं करू नका. तरी ते त्यांची कोणतीही मानसिकता दिसली नाही. तरी मी मुरुम पोलीस स्टेशनला गेले. मुरुम पोलीस स्टेशनमध्ये तक्रार केली असता मुरुम पोलीस स्टेशनमधले म्हणजे पोलिसांनी माझी कोणतीच बाजू मांडली नाही, त्यांच्यावर गुन्हा दाखल केला नाही. तिथून मी उस्मानाबाद पोलीस स्टेशनला गेले, एस पी ऑफिसला. तिथंही त्या सरांनी माझी गुन्हा दाखल केला नाही, माझी बाजू ऐकून घेतलं नाही. तिथून सोलापूर ऑफिसला गेले, तिथं पण तेजस्विनी सातपुते मॅडम यांनी गुन्हा दाखल केला नाही. परत मी मेहरमान कोर्टामध्ये गुन्हा दाखल केला आहे. तरी दोन वर्ष मी तारखा करते, त्याने कोणत्याही तारखेला हजर नाहीत. ते मला उलट धमक्या द्यायला लागलेत की जज मी फोडू शकतो, जज माझ्या खिशातला रिमांड कार्ड, चांगलं रिमांड कार्ड म्हणून म्हणून शिकवते.
त्याच्यामुळं मी कुठं एन सी दाखल करू शकलं नाही, कुठं घराबाहेर जाऊ शकलं नाही. आज ना उद्या चांगले दिवस येतील म्हणून मी आशापोटी राहत होते. तरी पण त्यांनी मला तुझ्या वडिलांना बरं नाही असं नाही बहाणे केले, घराबाहेर मारहाण करून मला माहेरी पाठवले. चार पाच वेळा मी घरी गेले असता सासूनी दार लावून घेतली, चल ग तू माझ्या घरी थांबायचं नाही. मुलगा उन्हात तरमळत होता तरी मुलाला पाणीसुद्धा दिलं नाही. आतमध्ये आम्हा मला माझ्या मुलाला घेतलं नाही. मी म्हणले झालेलं झालं आई, मला माफ करा, मी राहते, काय असेल ते असेल, तुमचंच खरं असू द्या, मी येते, मी नांदते. तर सासूबाईनं सुद्धा दार लावून घेऊन मला धक्काबुक्की करून बाहेर गेट बाहेर काढली. तिथून मी मुरुम पोलीस स्टेशनला गेले असता मुरुम पोलीस स्टेशनने दखल घेतली नाही, गुन्हा दाखल केला नाही. का तर तो वर्दी आहे, मोठा पोस्टचा आहे. मॅडम आम्ही तो मोठा पोस्टचा आहे, तुमची कंप्लेंट घेऊ शकत नाही, तुम्ही एस पी ऑफिसला जावा. मी उस्मानाबाद एस पी ऑफिसला गेले, तिथंही गुन्हा दाखल झाला नाही, माझी कंप्लेंट कोणी घेतली नाही. नंतर मी कौटुंबिक हिंसाचार इथं दाखल केले, तिथंही त्या मॅडमनी काय दखल घेतलं नाही. नंतर S P office Tejaswini Satpute madam यांच्याकडे सुद्धा मी गेले होते. त्यांनी म्हणले की गुपित लग्न केलेलं आहे पण पुरावा आहे का? ते पुरावा ठेवू शकले नाहीत. पण मॅडमला मी म्हणले की माझं नॉमिनी म्हणून नावसुद्धा नाही. त्याने वर्दी नोकरी करतेत पण नॉमिनी म्हणून माझं त्या नोकरीवर नावसुद्धा नाही. माझे आधार कार्ड, पॅन कार्ड कोणतेही डॉक्युमेंट त्यांनी काढलेले नाही. मला नुसतं अंधारामध्ये ठेवले आहे. नंतर मला प्रत्येक एक एक कागद डॉक्युमेंट काढायला एक वर्ष गेला. आधार कार्ड काढले, पॅन कार्ड काढले, बँक पासबुक नाही. एका अधिकारीची बायको आहे पण मला त्याने नोकरी नोकरीसारख्या बाईसारखं ठेवलेलं आहे. धुणं भांडे लावणे, काम लावणे, जेवायला वेळेवर न देणे, मारहाण करणे, असे कृत्य माझ्यासोबत त्याने केलेले आहे. माझे डॉक्युमेंटसुद्धा, नॉमिनीसुद्धा माझं नाव नाही. कोणतीच माझी त्यांनी जबाबदारी घेतलं नाही. कुठं बायको म्हणून त्याने माझं नाव लावलेलं नाही.
आतापर्यंत किती बायका केल्यात त्यांनी?
पहिली एक घाटगुरुळी, दोन नंबर मी, तीन नंबर अमृता अवधूत जाधव, चार नंबर लेडीजला छेडाछेडी केलेली आहे. तिला असं विचित्र बोललेलं आहे. ती तिनं एस पी ऑफिसला कंप्लीट केली, रेकॉर्डिंग दाखवली, त्याच्यावर सुद्धा ॲक्शन गुन्हा दाखल झालेला नाही. ती मुलगी सध्या चौकशी चालू आहे म्हणून सांगितली, पण त्याच्यावर सुद्धा अजून गुन्हा दाखल झालेला नाही. हा माणूस फसवून फसवणूक करतो, बायकांना धोका देतो. याचं कॅरेक्टर खराब आहे मॅडम, तुम्ही असं कसं करून घेतलात, मलाच बोला लागलेत. हां, ह्याचं कॅरेक्टर माहिती नव्हतं का तुम्हाला? मी खेड्यातली, मला काय माहिती, चांगला पोलीस आहे, चांगलं सांभाळून घेईल म्हणून आमच्या आईवडिलांनी दिलेला आहे, थोडा मोठा खर्च केलेला आहे. हा धोकेबाज माणूस निघल असं वाटलं नव्हतं. दोन लेकरं.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.